नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय का पठण करावा, त्याचं महत्व आणि ताकद सर्व काही माहिती इन डिटेल मी सांगणार आहे, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, असं म्हटलं जातं की गुरुचरित्र गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्यायाला गुरुचरित्राचा मेरुमणी मानला गेलेला आहे. आणि बघा, आपल्याही घरात बघा नित्य नियमाने जर गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय जर पठण आपण घरात करत असू तर नक्कीच की आपल्यावरती दत्तकृपा, स्वामी कृपा होते आणि कोणतीही गोष्ट अशी अशक्य राहत नाही. बघा, गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय का पठण करावा? अगदीच की बघा, प्रत्येकालाच गुरुचरित्र गुरुचरित्र मोठा ग्रंथ पठण करणं शक्य होत नाही किंवा अगदीच की बघा प्रत्येक महिन्याला सुद्धा काही जणांना तर शक्य होत नाही. गुरुचरित्राचा जर चौदावा आणि अठरावा अध्याय जर पठण केला तर सर्व काही मनोकामना पूर्तीसाठी आपल्याला नक्कीच मदत होणार आहे. आणि त्यापेक्षा सुद्धा बघा, गुरुचरित्राचा जे प्रत्येक अध्याय आहेत तर प्रत्येक अध्यायाची ही वेगवेगळी फलश्रुती सांगितली गेलेली आहे. आणि तसंच गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय तेवढाच महत्त्वाचा आहे. बघा, चौदावा अध्याय का पठण करावा तर तुमच्याही आयुष्यात खूप मोठे मोठे संकट, दुःख, त्रास येत असेल किंवा अगदीच की स्वतःचं घरातील व्यक्तींचं रक्षण व्हावं असं जर वाटत असेल तर गुरुचरित्राचा चौदावा अध्याय आवर्जून पठण करावा. चौदावा अध्यायाची ताकद एवढी आहे ना की आपल्यावरती कितीही मोठे मोठे संकट येऊन सुद्धा समजत नाहीत, महाराज अलगद आपल्याला बाहेर काढत असतात. त्यापेक्षा सुद्धा बघा, आपलं आपल्या घरातील व्यक्तींचं रक्षण हे होत असतं. बघा, असं म्हटलं जातं की गुरुचरित्राचा चौदावा अध्याय ह्या खरंच खूप मोठ्या संकटातून, त्रासातून आपल्याला बाहेर काढत असतो. बघा, खूप काही देईल असं मी कधीच म्हणणार नाही, पण आपल्या घराचं, घरातील व्यक्तींचं नक्की संरक्षण हे होत असतं. आणि त्याचबरोबर बघा, अठरावा अध्याय का पठण करावा तर बघा, अठरावा अध्याय आणि पठण केल्यामुळे जे काही आपलं कर्जमुक्ती आहे किंवा आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी आपण आवर्जून अठरावा अध्याय हा पठण केला पाहिजे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा अठरावा अध्याय खरंच खूप महत्त्वाचा मानला गेलेला आहे गुरु गुरुचरित्राचा. तर बघा, या दरम्यान अगदीच की तुम्ही जर संकल्पयुक्त सेवाही करत असाल तर त्याच्या नियम अटी काय असणार आहेत तर बघा, तुमच्या घरात तुम्ही रोज बघा अगदी संकल्पयुक्त सेवा केली तर एकच टाइम फिक्स करा. एकवीस दिवसाचा संकल्प करतो कोणी, एक्केचाळीस, एकावन्न किंवा अगदी सहा महिन्याचा सुद्धा कोणी कोणी संकल्प करतो. म्हणजे नीती नियमाने आपल्याला गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय सहा महिने पठण करायचा असतो. पण जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो तर त्यावेळेस आपल्याला बघा परान्न सुद्धा खायचं नसतं. मांसाहार, बघा गुरुचरित्राचा आपण अध्याय पठण करतोय म्हणजेच मांसाहार तुमच्या घरात झाला नाही पाहिजे. मला फक्त गुरुवारीच पठण करायचं आहे तर गुरुवारी कोणीच नॉनव्हेज करत नाही. त्यापेक्षा सुद्धा अगदीच तुम्ही फक्त गुरुवारी पठण करणार असाल तर आदल्या दिवशी सुद्धा, अगदीच आदल्या दिवशी सुद्धा आपल्याला नॉनव्हेज घरात करायचं नाहीये, म्हणजे खायचं सुद्धा नाहीये.
तरच तुम्ही गुरुवारी पठण करू शकता. ज्यांच्या घरात खरंच नॉनव्हेज केलं जात नाही तर अशांनी रोज जरी पठण केला तर खरंच दत्तकृपा आपल्यावरती होते. आणि बघा, ज्यांच्या पत्रिकेतील गुरुग्रह हा कमजोर असेल ना तर त्यांनी आवर्जून गुरुचरित्र चौदावा अठरावा अध्याय पठण करा. बघा, दत्तकृपा नक्की आपल्यावरती होते आणि आपल्या घराचं, घरातील व्यक्तींचं नक्की रक्षण होतं. बघा, खूप काही भेटेल असं नाही, पण जेव्हा तुमच्या घरात कितीही पैसा येतोय त्यापेक्षा सुद्धा मानसिक शांती खूप महत्वाची आहे. बघा, काही कारणात खूप सारा घरात पैसा आहे पण रात्रीची शांत झोप सुद्धा लागत नाही. तर बघा, अशांनी सुद्धा खरंच अशांनी सुद्धा जर तुम्ही घरात गुरुचरित्र चौदावा आणि अठरावा अध्याय पठण केला ना, मानसिक शांतता राहील. त्याचबरोबर तुम्ही समाधानी राहायला शिकाल. घरातील व्यक्ती किंवा तुम्ही स्वतः आनंदी राहायला शिकाल. प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीत सुद्धा आनंद भेटत जाईल आणि घरातील व्यक्ती सुख समाधानाने नांदेल. एवढी पॉवर आहे गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्यायामध्ये. अगदीच बघा, हा चौदावा आणि अठरावा अध्याय अगदीच तुमच्याकडे मोठा ग्रंथ असेल पण तो ग्रंथ आपल्याला रोज उघडता येत नाही. अगदी छोटेसे हे अध्यायाचं एक एक बुक भेटतं बघा, ग्रंथ भेटतो, हा छोटं पुस्तक भेटतं, तर ते तुम्हाला आणायचं आहे. अगदीच दहा दहा रुपयाला हे भेटेल. तर ते तुम्ही नक्की पठण करू शकता. खूप छान अनुभव आलेले आहेत या सेवेमुळे. आणि खरंच ज्या ज्या घरात स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची ही सेवा होते ना त्यांना खरंच महाराज अनुभव हे देत असतात. प्रत्येक संकटातून, दुःखातून बाहेर काढत असतात. आणि बघा, आपल्या आयुष्यात खूप सारी संकट जर येत असतील ना तर नक्कीच स्वामी सेवेने ती दूर होतात. महाराज अलगद त्या संकटातून, त्या दुःखातून आपल्याला बाहेर काढत असतात, मार्ग दाखवत असतात. त्यासाठी तुम्ही आवर्जून गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय हा पठण करू शकता. बघा, जेव्हा आपण संकल्पयुक्त सेवा करतो आणि जरी तुम्ही गुरुवारचं जरी पठण करत असाल तरी आवर्जून मांसाहार तर करणारच नाही, पण परान्न सुद्धा घ्यायचं नाही. परान्नातून खूप मोठ्या प्रमाणात दोष हे लागत असतात, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही नक्कीच हे करा. अगदीच तुम्ही बाहेर गेला, संकल्पयुक्त तुमची सेवा चालू आहे, काही कारणास्तव तुम्हाला बाहेर जावं लागलं, खावं लागलं, तर तुम्ही नक्कीच की बघा बाहेर खाल्लं तर पैसे घेऊन घ्या किंवा कोणाच्या घरी गेला तर तिथं तुम्ही अगदीच की तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही ते अन्न ग्रहण करू शकता. ह्या पद्धतीनं तुम्हाला करायचं आहे. तर तुम्हाला नक्की समजलं असेल. बघा, जेव्हा आपण गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करतो किंवा दत्त महाराजांची सेवा करतो तर बारा ते साडेबारा या दरम्यान आपल्याला ही सेवा करता येत नाही. तुम्ही अगदीच की दिवसभरात कधीही सेवा करू शकता. बघा, गुरुचरित्राचा जो मूळ ग्रंथ आहे तर तो अगदीच की चारच्या आत आपल्याला दुपारच्या आत सेवा करावी लागते. पण जेव्हा आपण चौदावा आणि अठरावा अध्याय हा पठण करतो गुरुचरित्राचा तर तो तुम्ही दिवसभरात अगदी कधीही करू शकता. फक्त बारा ते साडेबारा मध्ये आपल्याला करायचा नाहीये, कारण तो टाइम दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम मानला गेलेला आहे. तर तुम्हाला नक्की समजलं असेल, आवर्जून सेवा करा, गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय पठण करा. बघा तुम्हाला सुद्धा नक्कीच अनुभव येईल. खूप पॉवरफुल हे दोन अध्याय सांगितलं गेलेलं आहे. ज्यांना खरंच गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही ना त्यांनी आवर्जून अगदी डेली नित्य सेवेसारखं जरी तुम्ही घरी पठण केला तरी सुद्धा काहीच हरकत नाहीये. तर तुम्हाला नक्की समजलं असेल. आतापुरतं एवढंच. झालेली सेवा महाराजांच्या मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.